काय प्राइस सांगितली अरे भाऊ?
यांचे एक लाख वीस हजार रुपये लागेल सांगायला.
एका एकाचा अं, गाभण आहे का?
हा, एक एक मोठ्याल्या म्हशी, आठ आठ दिवस टाइम आहे, पंधरा सोळा पंधरा सोळा लिटरच्या म्हशी.
गॅरंटेड दूध आहे का?
हो, गॅरंटेड गॅरंटेड. वाढ म्हशी मोठ्याल्या आहेत भाऊ, म्हशी पहा एकदा. आठ आठ दिवस टाइम आहे, आणखी बुक्या म्हशी.
कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होईल एक.
मोबाईल नंबर सांगा ना.
हो, अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट एक्क्याण्णव शहाऐंशी.
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट एक्क्याऐंशी एक्क्याण्णव शहाऐंशी.
एक्क्याण्णव शहाऐंशी. हा, गाव घोडेगाव, नाव हरी वायरेकर.
बाय कशी दिली
चाललाय व्यवहार.
का? काय प्राईस सांगितली?
सांगाल काय ऐंशी हजार रुपये सांगायला.
हां, कमी जास्त होईल का? किती महिन्याची आहे?
यायला यात
व्यायला आहे का? दूध किती देईल बरं?
आठ दहा लिटर देईन.
गॅरंटेड. दात किती केलेले? दात किती केलेले?
दाताला आहे साहेब सगळी जात.
सगळे दात झालेले आहे का? किती वंदा आहे बरं? मोबाईल नंबर सांगा ना आपला.
सत्त्याण्णव तीस झिरो सहा
सत्त्याण्णव तीस झिरो सहा शहाऐंशी अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न.
किती आणले होते आपण?
एवढीच आहे, एकच आहे.
एकच आणलेली आहे का?
घ्यायची का मुलाखत?
कसे दिल्या काका?
हा, ह्या फिगर फिगर दलाली काय नाही काय नाही.
हा,
ह्या दिल्या ऐंशी नव्वद लाख.
ऐंशी नव्वद लाख.
हा हा.
हिचे काय सांगितले?
आता हिचे काय सर, साधारण किंमत हिची एक लाख रुपये सांगितली.
एक लाख रुपये. कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त होईल ना, मग मागे पुढे होईल ना, दहा पाच हजार रुपये होते कमी जास्त.
दात किती केलेले?
दाती आता काय दोन दाती सहा दात आहे.
जुळलेली आहे, सहा दात झाली.
सहा दात झालेले आहे का?
हा,
दूध किती देईल बरं?
दूध आता ही बारा लिटर देईन.
बारा लिटर.
हरियाणाची पा गुजरातची बायडी आहे ती.
काय कोणत्या जातीची आहे?
गुजरात मसान.
मसान.
हा, प्युअर मसान आहे.
किती आणलेले आहे आपण?
आता म्हणजे चार पाच आहेत.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
हा, मोबाईल नंबर तो सांग रे.
चौऱ्याण्णव तेवीस शेहेचाळीस एक्क्याऐंशी चौसष्ट.
चौऱ्याण्णव तेवीस शेहेचाळीस एक्क्याऐंशी चौसष्ट. अ, नाव काय आपलं?
शेकडे चंदू.
इथंच असते ना आपली दावण?
हा, इथं जर एक नाव अजून घ्या, रावसाहेब विठ्ठल जाधव.
रावसाहेब विठ्ठल जाधव.
विठ्ठल जाधव. हा, शहाण्णव पासष्ट पासष्ट पन्नास सत्तेचाळीस.
शहाण्णव पासष्ट पासष्ट पन्नास सत्तेचाळीस.
पन्नास सत्तेचाळीस. हा, या अशोक आमचा पार्टनर आहे. हे सगळे आपले सगळे जोडीदार आहे तिथले.
दिली दिली दिली.
आणि कुठलाही भ्रष्टाचार काय होत नाही. हे पाथर्डीचे माणसं फक्त व्यवहार निर्मळ करतात. हा,
आणि समजा काही खोड निघले तर काही?
कोण निघली तर आम्ही आम्ही जबाबदारी घेतो. पाथर्डीवाले पाथर्डी पाथर्डीवाल्याच्या ग्रुपचा कधीच उभा भट नाही, काय नाही.
अंगाला सडाला सगळ्याला बांधून. त्याचा उबर बाबू आहे आमच्या त्याच्यात.
हा हा.
फोटो फोटो भेटू द्या ना त्याचा.
बरं बरं, चालेल. ज्या कोणाला घ्यायची असेल म्हशी तर यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून घ्या. गॅरंटेड म्हशी भेटतील तुम्हाला.
काका, कशी दिली?
अजून विकली नाही दादा.
काय भाव सांगितला?
हा, पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार.
हो.
किती अं, दिवस म्हणजे किती दिवस झाले जणून?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले. दूध किती देते?
बारा लिटर.
बारा लिटर. दुधाला बांधून राहशील का?
हो.
कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलो?
होईल ना.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
अठ्ठ्याण्णव तेवीस.
अठ्ठ्याण्णव तेवीस.
एकोणनव्वद.
एकोणनव्वद.
अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव.
अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव.
कोणत्या जातीची म्हैशी आपली?
ही वराडी जाफर.
वराडी जाफर.
जाफर.
अं, क- कितव्यांदा दिले हिने?
आता तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? दात किती केलेले?
दाती पूर्ण झाली.
पूर्ण आलेले. तर गॅरंटेड राहशील ना?
हो, गॅरंटी.
समजा काही खोड निघली तर अं, क परत घेणार.
परत घेणार.
इथंच राहते ना आपली दावण?
हो, इथंच असते.
किती आणल्या होत्या आपण?
दोन आणल्या होत्या.
दोन आणल्या होत्या. अ, एक गेली?
हो, एक विकली.
कितीला गेली बरं ती?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशीला गेली का? चालेल चालेल.